क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन फिफ्टी एट पाठ अठ्ठावन्न रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा नमस्कार मी सुनीता घोरपडे रंजना आणि संतोष कुठे गेले तुम्ही ओळखलच असेल बरोबर हे दोघ शरद दादाला आणायला रेल्वे स्टेशन वर गेले आहेत दे आर ॲट द रेल्वे स्टेशन आता ऐका काय गंमत करतायत ते काय म्हणाला किती वाजता येईल गाडी काय म्हणतात तुला काही ऐकू येत आहे का रंजना तू जर गप्प बसन तरच आपल्याला ऐकू येईल वेन विल शरद दादा ट्रेन कम आय डोंट नो गप्प रहा लेट असं ऐकायला आलं ना हो एट एम म्हणजे सकाळचे आठ ते कळलं मला आता सकाळ आहे हे दिसतंय मला आता फक्त साडेसात वाजलेत उगीच घाई केलीस तुम्हाला एक्सक्यूज मी कॅन यू टेल मी वेन डाज द चेन्नई चेन्नई ट्रेन द एक्सप्रेस कम्स ओ क्लॉक थँक्यू युर वेलकम मी सगळी माहिती काढली आणि तू मात्र अशी बोलतेस जसं काही तुलाच सगळं माहिती आहे मग वेन डज द चेन्नई ट्रेन कम वेन विल द चेन्नई ट्रेन कम या दोन वाक्यांमधील फरक माहीत नाही का तुला हो वेन डज द चेन्नई ट्रेन कम म्हणजे चेन्नईची गाडी कधी येते म्हणजे गाडी येण्याची नेहमीची वेळ काय आणि वेन विल द चेन्नई ट्रेन कम म्हणजे चेन्नईची गाडी आता कधी येईल हो oh, आपण जे नेहमी नेहमी करतो त्याला असं म्हणायचं वेन डज सुनीता मावशी गो टू ह ऑफिस वेन डज संतोष ब्रश हिज टीथ ए मी रोज ब्रश करतो हां संतोष आपण असं करूया तिथे सगळ्या गाड्यांच्या वेळा लिहिल्या आहेत मी एक एकेका गाडीची वेळ विचारीन आणि तू इंग्रजीत सांग चालेल बरं पण बर। तू ते इंग्रजीतच विचार विचारवर का बरं वेन डज द नागपूर एक्सप्रेस काम द नागपूर एक्सप्रेस डज उत्तर देताना डज नाही वापरायचं ओके द नागपूर एक्सप्रेस कम्स ॲट टेन ओ क्लॉक वेन डज द दिल्ली मेल कम दिल्ली मेल कम्स ॲट टू ओ क्लॉक ए हे अगदी सोपं आहे कंटाळ आला मला वेन विल शरद दादा कम ही विल कम ॲट एट ओ क्लॉक ए ती बघ गाडी आली मागे हो, हो। तर मागे होती या स्टेशनवर थांबलीच नाही आता आठ वाजायला आले आता येईल दादाची गाडी पण गाडी लेट असू शकते नो द ट्रेन इज नॉट लेट इट विल कम ॲट एट ओ क्लॉक तुला कसं माहिती ते बघ तिथे लिहिलं आहे चेन्नई मुंबई एक्सप्रेस अराइवल ए एम थाने स्टेज ए ए टाउन चेन्नई टादर एक्सप्रेस प्लेटफार्म क्रमांक दो पर आ रही है अटेंशन प्लीज़ सिक्स जीरो वन वन डाउन चेन्नई कातर एक्सप्रेस इस अराइविंग और प्लेटफॉर्म नम टू अली शरद दादाची गाडी रंजना मागे हो डोंट जंप अप अँड डाऊन शरद दादा उतरला की दिसेलच आपल्याला यू वेट हिअर डोंट रन तो पहा तिथे शरद दादा हाय शरद दादा हाय हाय Oh, I'm sorry. I'm so sorry. I'm sorry. So, Ranjana, Santosh, I'm so happy to see you again. I am also happy. How are you? Oh, I'm fine. And how are you, Ranjana? I'm fine. Thank you. I'm happy to see you. Are you practicing your English? Yes, Sheradada. Ranjana and I speak good English. Sharad Dada, are you practicing your Marathi? No, no Marathi in Chennai. But now, I will practice Marathi in Verdgao. Me Changla Marathi Bolti. <laughs> now, how will we go to Sunita Maushi's house? We will go rickshaw. Riksha. Mm -hmm. We will go by Riksha. Okay, tell me, what were you doing at the station? वी इंग्लिश गुड पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर हे वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल When do you come to school? I come to school at nine o'clock. When do you go home? I Go home at three o'clock. My sister goes to work at eleven o'clock. My father comes home at four o'clock. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आज तुम्ही शाळेत किती वाजता येता घरी केव्हा जाता याबद्दल इंग्रजीत बोलायला शिकलात आता सराव करूया आपण आत्ता फक्त एट क्लॉक नाईन ओ क्लॉक अशी वेळ सांगायला शिकूया नऊ वाजून पंचवीस मिनटं नाईन ट्वेंटी फाईव्ह किंवा दहा वाजून चाळीस मिनटं टेन फॉर्टी नंतर शिकूया मी एकेकाला विचारणार आहे वेन डू यू कम टू स्कूल म्हणजे तू शाळेत केव्हा येतेस किंवा के तू शाळेत केव्हा येतोस प्रश्न समजला ना वेन म्हणजे केव्हा बरं आधी मी प्रश्न म्हणीन तुम्ही माझ्या मागे तोच प्रश्न एकत्र म्हणा वेन डू यू कम टू स्कूल आता आपण ह्या प्रश्नाचं उत्तर देऊया समजा मला सांगायचं मी शाळेत नऊ वाजता येते तर मी इंग्रजीत असं म्हणेन आय कम टू स्कूल ॲट नाईन ओ क्लॉक मागे तुम्ही सगळ्यांनी एकत्र म्हणा आय कम टू स्कूल ॲट नाईन ओ क्लॉक बरोबर म्हणालात ना बरं शाळेतून घरी केव्हा जाता बघा आता मी विचारणार आहे वेन डू यू गो होम नीट ऐकलं ना होम म्हणजे घर मागे हाच प्रश्न सगळ्यांनी एकत्र म्हणा बरं का वेन डू यू गो होम टीचर बरोबर प्रश्न विचारला का मुलांनी या प्रश्नाचं उत्तर कसं देणार समजा मी घरी तीन वाजता जाते तर मी म्हणेन आय गो होम ॲट थ्री ओ क्लॉक हेच वाक्य माझ्या मागे म्हणा पाहू आय गो होम ॲट थ्री ओ क्लॉक बरोबर म्हणालात ना गट आता हे प्रश्न तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना विचारू शकता आणि उत्तर पण देऊ शकता तसंच इतरांबद्दलही सांगू शकता म्हणजे आई वडील कामाला किती वाजता जातात घरी कधी येतात भावंड शाळेत किंवा कॉलेजला कधी जातात हे सर्व इंग्रजीत आता सांगू शकाल ना अशीच काही वाक्य मी म्हणणार आहे टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील त्यांनी मी बोललेलं वाक्य इंग्रजीत म्हणायचे एक उदाहरण देते नीट ऐका हां माझी आई नऊ वाजता कामाला जाते माय माद गोस टू वर्क ॲट नाईन ओ क्लॉक एक जण उभं राहिला का नीट ऐक मग इंग्रजीत तेच वाक्य सांग माझे वडील आठ वाजता घरी येतात माय फादर कम्स होम ॲट एट क्लॉक बरोबर वाक्य सांगितलं ना व्हेरी गुड आता पुढची पंधरा मिनटं टीचर सराव घेतील वेन डू यू कम टू स्कूल आणि वेन डू यू गो होम असे प्रश्न शिवाय माझा मित्र नऊ वाजता कॉलेजला जातो किंवा माझी बहीण चार वाजता घरी येते अशी वाक्य टीचर तुम्हाला देतील आणि ती तुम्ही इंग्रजीत सांगायची आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका हिंगो so शिक्षक बंधू भगिनीं so या कार्यक्रमाविषयीचे तुमचे we अभिप्राय it, we सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात